आशुतोष काळे यांची कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव विधानसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप, शिवसेना, आरपीआय आठवले गट व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आशुतोष अशोकराव काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी
प्रभागातील अनेक महिला व पुरुष या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदेवरावजी गुंजाळ, तसेच ज्यांच्या प्रचारासाठी आम्ही इथं सर्व जमलो, आमच्या माता भगिनी, आमचे मित्र, आमचे बंधू माननीय लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे. मित्रांनो, आज आम्ही आपल्या समोर जे आलो आणि जे लोक भाषण वगैरे करतात, अनेक लोक येतील, अनेक लोक आपले भाषण करतील किंवा काहीतरी उलट सुलट बोलतील, आपापल्या पद्धतीने मोठ्या मोठ्या गोष्टी मारतील. मात्र मी भाषण नाही करणार, मी फक्त जे खरं आहे, ते सत्य आहे, ते तुमच्या समोर आहे ते बोलणार. त्याचं कारण असं आहे की बाबा आपल्याला अनेक लोक इथं असे असे असतात कोपरगाव शहरामध्ये, अनेक वेळेस समाजावर, नागरिकांवर, कोपरगाव शहरावर असे असे वेगळे वेगळे दुःखद घटना घडलेल्या कोपरगाव तालुक्यामध्ये, शहरामध्ये, ज्यासाठी काळे परिवार नेहमी अग्रेसर असतोय की गोरगरिबांना मदत असेल. जसं कोपरगाव तालुक्यात, शहरात जे पाणी प्रश्न, पाण्या पाणीसाठी आपले महापूर वगैरे आलं होतं, निम्मा कोपरगाव पाण्यामध्ये होतं, त्यावेळेस काळे परिवाराने मोठं लीड घेऊन गोरगरिबांना स्थलांतरित केलं. अनेक ठिकाणी आपल्या कारखान्याची यंत्रणा पाठवून, आपले कार्यकर्ते पाठवून सर्व गोरगरिबांची रोजीरोटीची व्यवस्था केली. दुसरं, ज्यावेळेस आपण गेल्या अनेक जे लहानचे मोठे आपण कोपरगावमध्ये झालो, जिथं आपण जन्माला आलो, हे माझं घर आहे शेजारी, तुम्ही सर्व इथले स्थानिक लोक आहे, तुम्ही इथं लहानचे मोठे झालो, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, तुमच्या मुलासारखं आहे, भावासारखं आहे. तुम्ही हे बघता कोपरगाव शहरात पाण्याची परिस्थिती काय होती. पूर्वी कोपरगाव शहरामध्ये रेशन कार्डवर पाणी वाटप झालेलं आहे. लहानपणी आम्ही बघायचो दोन वेळेस नळाला पाणी यायचं. लहानपणी बघायचो दोनदा पाणी यायचं नळाला. त्यानंतर पाण्याची कंडिशन अशी भयानक होत गेली का पाणी आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवसांनी एकदा पाणी प्यायला मिळायचं. अठ्ठावीस दिवस तर रेकॉर्ड ब्रेक झालं.
कालांतराने आमच्या नशिबाने आशुतोषदादा काळे या आमदार संघात या आमदार संघामध्ये उभा राहिले मतदारसंघात, आणि आपल्याला आपण आपल्या आशीर्वादाने ज्यावेळेस त्यांना इलेक्शन इलेक्शन मध्ये निवडून आणलं, त्यांनी स्टेजवर उभे राहून एकच शब्द घेतला होता, आपल्याला एकच विचार केला होता का आपल्याला कोपरगाव शहराचा पाण्याचा प्रश्न मिटवायचा आहे. ज्यावेळेस ते गांधीनगर, सुभाषनगर, टिळकनगर अशा भागात फिरतात त्यावेळेस फिरत होते, त्यांनी टाक्या बघितल्या आणि त्यांच्या डोक्यात एकच साधं म्हणजे विचार आलं की लोकांचे पाण्याच्या टाक्या आहे, ते आपल्याला त्याच्यावर सुटका लोकांना घेऊन द्यायची. आपल्या आपल्या छोट्या छोट्या गल्ल्या वळ्या आहे, ते ज्यावेळेस प्रचाराला फिरायचे तर भाई पाण्याची काय कंडिशन इथं इथं म्हणजे महिना महिना पाणी येत नाही, म्हणून लोक पाण्याचा बॅलन्स करून ठेवतात. त्यांनी हे विचार करून पाण्याची व्यवस्था इतकी चांगली केली का दोन दिवस आड आपल्याला पाणी मिळतंय. त्याचा सर्व काही श्रेय असेल आज दादांना आहे.
आयोजित या कॉर्नर सभेसाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदेवरावजी गुंजाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि या सभेसाठी उपस्थित असलेले सर्व बंधू, सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व पत्रकार, येत्या वीस नोव्हेंबरला आपल्या सर्वांना आपल्या राज्याच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी निवडण्यासाठी मतदान करायला जायचंय. मी या कॉर्नर सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतोय, आपण सर्वांनी माझं एक नंबरचं बटन, घड्याळ चिन्हाचं बटन दाबून आपण सर्वांनी मला भरघोस मताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. त्याचं कारण असं, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी प्रचाराला आलो, नगरपालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराला आलो, त्यावेळेस आपल्या या घरासमोर भरपूर टाक्या बघितल्या. त्या अजूनही टाक्या दिसताय मला, म्हणजे टाक्या घालवायच्या आहेत हे वचन आपल्या सर्वांना मी दिलं होतं. आपल्या डोक्यावरचा हंडा उतरवायचा आहे हे वचन आपल्या सर्वांना दिलं होतं. आणि म्हणून निवडणूक झाल्यापासून आपला हा पाणी प्रश्न सुटण्यासाठी दुसऱ्या दिवसापासून माझे प्रयत्न चालू झाले.
आणि म्हणून आपल्या आशीर्वादाने आणि माझ्या प्रयत्नाने आपला पाणी प्रश्न जवळजवळ त्या ठिकाणी मार्गी लागले. आज आपल्याला तीन दिवसाआड पाणी येतंय, येतंय ना? आपल्याकडे एवढा पाणी साठा झालेला आहे का तुम्हाला दिवसाआडही पाणी देऊ शकतो. करायचं का दिवसाआड पाणी? दिवसाआड पाणी तीन दिवसांनीच बरं आहे. आपल्याकडे एवढा पाणी साठा आहे, दिवसाआडही देऊ शकतो. आणि राहिलेल्या तलावांचं काम पूर्ण करून, कारण आता तलावांचं काम करू शकतो कारण आपल्याकडे पाच नंबर साठवण तलाव आलेला आहे. पाच नंबर साठवण तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच धर्तीवर आपल्याला एक ते चार तलाव पूर्ण करायचे आणि ते तलाव पूर्ण करून आपल्याला रोज पाणी घ्यायचं. आता भानगड अशी झालेली आहे, आपल्याला सवय झाली आठ दिवसाचं पाणी साठवायची आणि म्हणून तीन दिवसाआड का होईना पाणी आल्यानंतर पुन्हा आपण आठ दिवसाचं साठवतो आणि परत तीन दिवसांनी आलं तर ते पहिले फेकून देतो, परत आठ दिवसाचं साठवून देतो. आता ही सवय मोडता मोडता वेळ जाणार आहे, त्याची कल्पना मला आहे. तो पाणी प्रश्न असेल, आपल्या या रस्त्याचा प्रश्न आहे, अंबिका मेडिकल ते दत्त मंदिर त्या टेकडापर्यंत झालेला आहे आणि पुढं दत्त मंदिरापर्यंत त्यालाही निधी मंजूर आहे. आचारसंहितेचा काळ संपल्यानंतर त्याचं टेंडर ओपन करून ते सुद्धा काम चालू होणार आहे. त्याच्यामुळे या बाबतीमध्ये कुठलीही शंका आपण ठेवू नये. नुसता हा रस्ता नाही, ते आपल्या शहरातले सगळ्या रस्त्यांसाठी आपण निधी मंजूर करून ठेवलेला आहे. कामं संपून जातील पण निधी संपणार नाही, एवढा निधी आपण मंजूर करून ठेवलेला आहे. आपल्या परिसरामध्ये असलेल्या माऊली मंगल कार्यालय त्यालाही निधी आपण दिलेला आहे. आपल्या परिसरामध्ये असलेले जे काही समाज मंदिर आहे त्यालाही निधी आपण दिलेला आहे. आपल्या इथे गोरोबानगरमध्ये एक टाकी ऑलरेडी आहे, दुसरी टाकीचं काम चालू आहे. म्हणून निधीची काही आपल्याला चिंता नाही. रस्ते, गटारी, पाणी हे सर्व प्रश्न सुटल्यात जमा आहे, फक्त काम करून घ्यायचंय, मंजूर सगळे. त्याच्यामुळे आपल्याला दिलेलं वचन या पाच वर्षामध्ये पूर्णत्वाकडे जाणार आहे.
अनेक शासकीय इमारती आपण मंजूर केलेल्या आहेत. पोलीस स्टेशन असेल, पोलीस वसाहत असेल, कोर्ट असेल, पंचायत समितीची इमारत, नगरपालिकेची इमारत, गव्हर्नमेंट I T आयची इमारत, उपजिल्हा रुग्णालय, शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालय आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणलेलं. आता ग्रामीण रुग्णालय हे तीस बेडचं आहे, त्याच्या पाठीमागे शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालयाचं काम चालू आहे. म्हणून गरीब कुटुंबातील नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. शासनाने ठरवून दिलेल्या नाममात्र दरामध्ये किंवा मोफत उपचार त्या ठिकाणी आपल्याला मिळणार. आपण सर्वांनी पाहिलं तर सुरुवातीपासून अनेक अडचणी आपल्या कामासाठी आल्या. निवडणूक झाल्यापासून कोविडची महामारी आली, दोन वर्ष आपल्यावर अनेक निर्बंध होते, अनेक व्यवसाय बंद होते आणि म्हणून शासनाचं उत्पन्न त्या ठिकाणी कमी झालं. म्हणून अशाही अडचणीच्या काळामध्ये आपण निधी मंजूर करून आणला आणि ते कामं आता पूर्णत्वाकडे गेलेले. मध्यंतरीच्या काळामध्ये एक वर्ष आपण विरोधामध्ये बसलो, जे काही कामं मंजूर करून आणले होते त्यांना स्थगिती देण्याचं काम झालं. परंतु पुन्हा एकदा आपण सत्तेमध्ये आल्यानंतर सर्व मागच्या स्थगिती उठल्या आणि नवीन कामं देखील मंजूर झालेली. म्हणून कामाची चिंता आपण माझ्यावर सोडा, आता फक्त एक करा, एक नंबर बटन आणि चिन्ह.